नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त व्हॉइस ऑफ देवेंद्र ही वक्तृत्व स्पर्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून आयोजित करण्यात आली होती. या संदर्भातलं परिपत्रकही विद्यापीठाकडून जाहीर करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या नावावरून घेण्यात आलेल्या आक्षेपानंतर अखेर या स्पर्धेसाठीचं परिपत्रक विद्यापीठाकडून मागे घेण्यात आलंय. पाहुयात हा सगळा प्रकार नेमका काय. विकसित MAHARASHTRA या विषयाला आधारून राज्यभरातील युवकांमध्ये वक्तृत्वातून कृती आणि कृतीतून नेतृत्व घडवण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्हॉइस ऑफ देवेंद्र ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्वारंभ फाउंडेशन, नाशिक प्रतिष्ठान व I fellows foundation यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं. विद्यापीठानं परिपत्रक जाहीर केल्यानंतर मोठ्या प्रमाणात या स्पर्धेला विरोध होऊ लागला. विद्यापीठानं राजकीय अजेंड्याचा भाग व्हायचं नसतं याचाच कदाचित विद्यापीठ प्रशासनाला विसर पडलेला दिसतोय असं आमदार रोहित पवार म्हणाले होते. निवडणूक आयोग भाजपाच्या एखाद्या डिपार्टमेंट प्रमाणे काम करत असल्याचं संपूर्ण देश बघतोय. आता शिक्षणाची मंदिरं असलेली विद्यापीठं देखील त्याच पंक्तीत बसणार असतील तर विश्वास तरी कुणावर ठेवायचा असा सवाल आमदार रोहित पवार यांनी केला होता. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेसाठी व्हॉइस ऑफ देवेंद्र हा विषय हा उघडपणे राजकीय व्यक्तिपूजेचा प्रकार असल्याचा आरोप NSUI आणि समविचारी विद्यार्थी संघटनांनी केला होता. शैक्षणिक संस्थांना राजकारणाचे केंद्र बनवण्याचा प्रयत्न कधीही सहन केला जाणार नाही अशी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी भूमिका घेतली आणि त्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून हे परिपत्रक मागे घेण्यात आलं. हे परिपत्रक मागे घेतल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी विद्यापीठ प्रशासनावर काही सवाल उचलले. व्हॉइस ऑफ देवेंद्र या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला झालेल्या विरोधानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला आपलं पत्र मागे घेण्याची उपरती झाली. पण एकीकडे व्हॉइस ऑफ देवेंद्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आयोजन केलं नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत काढलेलं पत्र मागे घ्यायचं हा विद्यापीठाचा दुटप्पीपणा आहे अशी डबल ढोलकी वाजवून छुप्या पद्धतीनं राजकीय अजेंडा राबवणं योग्य नाही असं आमदार रोहित पवार म्हणाले. तर दुसरीकडे विद्यापीठाला राजकीय आखाडा करू नका असं शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे देखील म्हणाल्यात.
पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत काल व्हॉइस ऑफ देवेंद्र या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजनाचे परिपत्रक निघाले होते. या सगळ्या संबंधाने जेव्हा काल ट्विट केलं त्यानंतर आज पुणे विद्यापीठाकडून आम्ही हे पत्र माघारी घेत आहोत आणि आम्ही असे कुठलेही आयोजन केले नाही असे स्पष्टीकरण दिले आहे. मुळात जर तुम्ही आयोजन केलेले नाही तर मग पत्र माघारी घेण्याचा हा सगळा मानभावीपणा कशासाठी केलेला आहे? पुणे विद्यापीठाला आमची पुन्हा एकदा विनंती असेल की विद्यापीठाला विद्यापीठाच्या सारखे राहू द्या, विद्यापीठाचा राजकीय आखाडा करू नका. आम्ही विद्यापीठापर्यंत राजकारण आणण्याचा प्रयत्न करत नाही आणि तुम्ही स्वतःसुद्धा विद्यापीठाचं पावित्र्य जपण्यासाठी सातत्याने सक्रिय आणि जागरूक असलं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. भविष्यात पुणे विद्यापीठाकडून असा कुठलाही आचरटपणा होणार नाही अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
देवेंद्र फडणवीस यांचा उदो उदो करणारी वक्तृत्व स्पर्धा व्हॉइस ऑफ देवेंद्र आणि NSSच्या विद्यार्थ्यांनी याचा प्रचार आणि प्रसार सहभाग नोंदवावा असा व्यक्तिपूजक आणि राजकीय प्रचाराचा आदेश सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना संचालक काढतात, हे शिक्षण क्षेत्रातील लोकांना अचंबित करणार आहे, असं आम आदमी पक्षाचे मुकुंद किर्दत म्हणाले.
नमस्कार. अभाविपशी संबंधित काही विद्यार्थ्यांच्या NGOज आहेत, संस्था आहेत, या नाशिकच्या आहेत. या नाशिकच्या संस्थांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचं कौतुक करणारं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे, व्हॉइस ऑफ देवेंद्र फडणवीस. आता हे एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यक्रम असू शकतो, त्यामुळे त्याला काही आपण फार मोठं ऑब्जेक्शन घ्यावं, त्याला विरोध करावा अशी परिस्थिती नाही. परंतु MAHARASHTRA मधील पुण्या शहरामधील सावित्रीबाई फुलेंचं नाव लावणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठामधल्या राष्ट्रीय सेवा योजना जे संचालक आहेत त्यांनी एक आदेश काढला आहे. हा आदेश त्यांनी अहिल्यानगर, पुणे, नाशिक विभागासाठी दिलेला आहे. त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हणलं की विद्यार्थी स्वयंसेवकांनी या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार करावा आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. या पद्धतीचा एखाद्या व्यक्तीचा उदो उदो करणारा, राष्ट्रीय व्यक्तीचा उदो उदो करणारा, त्याच्या विचारसरणीचा उदो उदो करणारा, RSSचा उदो उदो करणारा अशा पद्धतीचा जर कार्यक्रम एखादं विद्यापीठ आयोजित करत असेल तर हे अत्यंत गंभीर आहे. आणि त्यामुळे हे सगळं पाहता शिक्षण क्षेत्रामध्ये या पद्धतीचा राजकीय घुसखोरी जी सुरू आहे ती अशी अतिशय गंभीर आणि धोकादायक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय चुकीचा असा पायंडा पाडणारी आहे. आणि त्यामुळे आमचा असा प्रश्न आहे की चंद्रकांत पाटील, तुम्हाला हे समजतं आहे का की तुम्ही शिक्षण क्षेत्राचं पूर्णपणे वाटोळ करता आहात का? शिक्षण क्षेत्र ताब्यात घेऊन एका अर्थाने तिथे प्रचाराची कामं करणार आहात का? NSSचा मुख्य उद्देश काय आहे?
तर स्व म्हणजे मीच्या पलीकडे जाऊन सामाजिक काम करणं, सामाजिक जाण भान निर्माण करणं विद्यार्थ्यांमध्ये, हा त्याचा राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे NSSचा उद्देश असताना अशा पद्धतीच्या प्रचारित कामामध्ये विद्यार्थ्यांना गुंतवणं हे चुकीचं आहे आणि शिक्षण क्षेत्रासाठी अतिशय वाईट असं कलंक किंवा एका अर्थाने चुकीचा पायंडा पाडणार आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी याचा निश्चितपणे विरोध करते आहे.
मोठ्या विरोधानंतर व्हॉइस ऑफ देवेंद्र ह्या वक्तृत्व स्पर्धेचं परिपत्रक अखेर पुणे विद्यापीठानं मागे घेतलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.